परिनिर्वाण दिनानिमित्त समता सैनिक दल सातारा यांच्या वतीने व क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कृपया जर कोण रक्तदान करणार असेल कृपया आपण यावं आणि रक्तदान करायचं आहे. धन्यवाद. जय भीम.
विश्व उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आज आम्हा सर्व आंबेडकरवादी कार्यकर्त्यांसाठी अतिशय दुःखाचा डोंगर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली आमच्यावर कोसळला. परंतु आंबेडकरवाद्यांनी हे दुःख हे मनाशी बाळगून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जनमानसामध्ये रुजवण्यासाठी एक मशाल हातामध्ये घेऊन चळवळ खऱ्या अर्थानं सुरू केली आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा झंझावात हा सुरू झाला. भले आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या गटामध्ये विभागले असू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं आमचं रक्त एक आहे, आमची नाळ एक आहे, ही भूमिका ठेवून आम्ही सर्वजण बांधव हे एकत्र येत असतो, सामाजिक चळवळीमध्ये एकत्र येत असतो, राजकीय चळवळीमध्ये एकत्र येत असतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतिशील अभिवादन करण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये, या सातारा शहरामध्ये सातारा नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक लागली. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेस सामोरा गेलो त्यावेळेस या सातारा शहरामधील दलित, ओबीसी, आदिवासी, मुस्लिम, बहुजन हा सर्व वर्ग एकवटला आणि या सातारा नगर परिषदेवर निळा झेंडा फडकला पाहिजे ही भूमिका घेऊन कार्यकर्ते कामाला लागले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे खऱ्या अर्थानं जा आणि आपल्या भिंतीवर लिहा की सत्ताधारी जमात व्हायचे, हा विचार सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतला आणि प्रचार आणि प्रसाराला लागले. दोन तारखेला भरघोस मतदान या सातारकर जनतेने आणि आंबेडकरवादी जनतेने केलं. निकाल आपल्याला येत्या काळामध्ये स्पष्ट होईल, परंतु निकाल काहीही लागो, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी प्राण त्यागावं लागले तरी चालेल, पण बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा आणि दांडा आम्ही कधीही सोडणार नाही. हे खरं कृतिशील अभिवादन आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस मी आमच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांच्या, माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत पार्टीच्या वतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या स्मृतिदिनानिमित्त विनम्र असं अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारत बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. अरे बाबा ने ललकारा है,
भारत देश हमारा है.
अरे बाबा ने ललकारा है,
भारत देश हमारा है.
विश्वरत्न परमपूज्य क्रांती सूर्य प्रज्ञा सूर्य कायदा पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर क्रांती लहुजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.